आता गणपती जवळ आलेत म्हणजे मोदकाची तयारी तर झालीच पाहिजे. तर आज मी तळणीचे मोदक करून दाखवलेले आहेत आणि खूप कमीत कमी वेळामध्ये हे मोदक होतात. तर असे मोदक तुम्ही केलेत का मला रिप्लायमध्ये नक्की सांगा, पण त्याआधी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असे खमंग मोदक मी इथे केलेले आहेत. तर चला मग आता थोडाही वेळ न घालवता कमीत कमी वेळेमध्ये हे तळणीचे मोदक आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटीने मोजमाप घेऊ शकता. त्यानंतर अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि यामध्ये आपण दोन चमचे बारीक रवा घालणार आहोत. आता हा रवा आणि मीठ आणि हे मैदा आपण एकत्र करून घेऊयात. आता यासाठी का नाही मोहन घालायचं आहे. मोहन म्हणजे तेल किंवा तूप कडकडीत गरम करून घालायचे. तर इथे मी दोन चमचे तेलाचं मोहन घालते. बघा एकदम कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे आणि ते आता या मैद्यामध्ये आपण घातलंय. सुरुवातीला चमच्याने हे एकत्र करून घ्या, कारण तेल खूप कडकडीत असतं, हाताला भाजू शकतं. तर त्यामुळे अगोदर चमच्याने हे व्यवस्थित एकत्र करून घ्या आणि नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे पीठ. तर ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ना, खोबरं किती प्रमाणात घ्यावं आणि कसं मिश्रण त्याचं तयार करावं, तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि तेवढीच खमंग देखील लागते. तर खरोखर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघायची, कारण भरपूर साऱ्या टिप्स हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आता एकत्र करून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन का नाही हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचे. आपण एक कप मैदा घेतला आहे, त्याच्यासाठी पाव कपला थोडंसं जास्त इतकं पाणी लागतं, खूप काही पाणी लागत नाही. पटकन याचा गोळा तयार होतो. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना, अगदी त्याचप्रमाणे तेवढाच मऊसूद गोळा इथे मळून घ्यायचा आहे. आता बघा हे व्यवस्थित पीठ आपलं मळून होतंय, छान असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे, कारण तेवढेच मोदक छान फुलतात आणि खुसखुशीत होतात. आता हे छानपैकी मळून झालेलं आहे. आता आपण खोबऱ्याचं मिश्रण तयार करून घेऊया. थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल लावून का नाही हे भिजण्यासाठी आता आपण ठेवून देणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनटं हा गोळा व्यवस्थित असा मुरला पाहिजे, कारण आपण त्यामध्ये ना रवा घातलेला आहे, त्यामुळे रवा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. म्हणून मोदकाच्या अगोदर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा एक बाऊल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी इतकं मी खवलेलं खोबरं घेतलेलं आहे. जवळपास की नाही एक नारळ असतो ना, तर एका नारळाचं मी खोबरं घेतलं आहे. त्यानंतर इथं अर्धी वाटीला थोडीशी कमी इतकी साखर घेतलेली आहे. आपल्याला गूळ असला तर अर्धी वाटी लागतो, परंतु मी इथे साखर वापरते. आता त्यानंतर वेलची पूड घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हीच ती खास टिप्स आहे. जेव्हा मोदक करतो आपण तेव्हा खोबरं भाजून घेतो, तर या रेसिपीमध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं नाही आहे, कच्चंच वापरायचं आहे.
तर खरंच एवढे सुंदर मोदक होतात ना. आता थोडीशी खसखस इथे मी थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेतली आणि ती यामध्ये ॲड केलेली आहे. जरी तुम्ही नाही टाकलीत तरी काहीच अडचण नाही, पण असेल तर नक्की टाका. आता हे बघा आपलं मिश्रण मस्त असं तयार झालेलं आहे. आता एका मोदकाचं इथं आपण गोळा घेऊयात आणि त्याची अगदी छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर जो खोबरं भाजण्यासाठी वेळ जातो ना, तर तो मी स्किप केलेला आहे आणि कच्चंच खोबरं वापरलेलं आहे. परंतु जेव्हा आपण मोदक खातो ना तेव्हा ते साखरेचं पाणी आणि ती जी खोबऱ्याची चव असते ना एवढी प्रचंड मस्त लागते ना, तर खरंच नक्की म्हणजे नक्कीच ट्राय करा या पद्धतीने मोदक. तर आता बघा छोटीशी पोळी लाटून झाल्यानंतर आपण त्याच्यावर त्याच्यामध्ये चमच्याभर इतकं नारळाचं मिश्रण घातलेलं आहे. आता बघा हे मोदक कसे आपण पाकळ्या कशा करून घ्यायच्या, तर अशा प्रकारे अगोदर घड्या घालून घ्यायच्या आहेत. बघा सगळीकडून चव बाजूनी अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि नंतर हे मिश्रण थोडंसं आत ढकलून फक्त साईडने असं हलक्या हाताने प्रेस केलं करायचं आणि जेव्हा ह्या कळ्या जवळ येतात ना तेव्हा सगळ्या कळ्या एकत्र घेऊन बघा असा मोदक तयार करायचा. आता मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. आता तुम्हाला शंका असेल की कितपर्यंत ही पोळी लाटून घ्यायची, तर छान अशी थोडीशी जाडसर आणि पातळसर, जास्तही जाड नाही, छान अशी पातळसर थोडी लाटून घ्यायची, अगदी थोडीशी जाड ठेवायची. आता बघा ही पोळी देखील आपण लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये पुन्हा सारण भरलेलं आहे. आता हे सारण व्यवस्थित एका सेंटरला बरोबर मध्यभागी घ्यायचं आहे. आता मध्यभागी घेतल्यानंतर पुन्हा आपण त्याच पद्धतीने घड्या घालणार आहोत. तर खूप साधी सोपी पद्धत आहे बघा ही मोदक बनवायची आणि कुणालाही बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे बघा आता घड्या घालून घेतल्यानंतर आता ह्या सगळ्या कडा हलक्या हाताने प्रेस करून आपण बघा एकत्र करून घेतल्या आणि त्याचा जो सेंटरचा भाग आहे आता सगळ्या कडा एकत्र आल्यानंतर छान असं प्रेस करून घ्यायचं. मस्त असा मोदक बघा आपला तयार होतो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटकन होणारा. तर अशा प्रकारे बाकीचे मोदक बघा आपण करून घेतलेले आहेत. आता चला हे मोदक तळून घेऊयात. एका साईडला मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी कडकडीत असं तेल गरम करायचं नाहीये, छान असं मीडियम तेल गरम करून घ्यायचे ना. आता मस्त त्यामध्ये एक एक मोदक सोडायचा आहे, जास्त गर्दी करायची नाही. अगदी चार चार पाच पाच इतके मोदक आपण तळून घेणार आहोत. तुमची जर कढई मोठी पसरट असेल तर जास्त मोदक बसू शकतात. आता बघा छान ह्याला आलटून पलटून घ्यायचं आणि मस्त असं मोदक आपण तळून घेणार आहोत. तर मोदक तळताना गॅसची फ्लेम बारीकच ठेवा, मोठा गॅस करून तुम्ही तळायला जाताल तर मैदा असल्यामुळे पटकन लाल होईल आणि आतून मोदक कच्चेच राहतील, तुम्हाला वरून भाजल्यासारखे वाटतील. जर तुम्हाला खुसखुशीत जर मोदक हवे असतील तर छान बारीक गॅसवर हे मोदक आपण तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकाल एका साईडला चार चार पाच पाच मोदक तळायला घ्यायचे, दुसऱ्या साईडला मोदक करायला घ्यायचे. तर अशा प्रकारे बघा झटपट होतात मोदक, फार काही वेळ लागत नाही. आता हे तळलेले जे मोदक आहेत ते छान तेल नितळून आपण घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर असा मोदकाला कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे. आता जे मी मोहनचं वगैरे प्रमाण सांगितलेलं आहे ना, त्यामुळे अजिबात तुमचे मोदक तेलकट होणार नाहीत, छान मस्त खुसखुशीत असे होणार. आता बाकीचे मोदक देखील आपण तळून घेऊयात. तर अशा प्रकारे मस्त असे झटपट होणारे मोदक मी इथे दाखवलेले आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये हे मोदक तयार होतात. तर खरंच तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशी ही झटपट मोदकाची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवा. Thank you.